खरं तर काय माहितीये का, आता ट्रेंड आहेत. म्हणजे एक वेळ होती जेव्हा आईच्या रोलसाठी त्यांना फिफ्टी प्लसच कोणीतरी हवं असायचं.
हां, हां.
आणि मग अ, I think एकता कपूरने सुरुवात केली की कोणीतरी की young young mothers, young mothers बघूया आपण.
Young mothers, young mother. एक सिनेमात जसं रीमा लागूनी सुरू केलं.
हो, हो. सो ते यंग मदर्सचा जो ट्रेंड आला, तो त्याच्यामध्ये तो आता अ, तोच चालू आहे. मग काय करणार तुम्ही? कारण की एका वयात आल्यानंतर तुम्हाला अ, म्हणजे मी मुस- मुस्कुराने एक दीड वर्ष दोन वर्षांपूर्वीच मुस्कुराने की वजह तुम हैमध्ये हिरोची मोठी बहीण केलं होतं मी.
हां.
जिला मूलबाळ काही नव्हतं. पण तुमच्याकडे तसे रोल यायला हवेत ना. जर ते नाही आले आणि एखादा कॅरेक्टर खूप स्ट्राँग आहे, पण एज जास्त आहे. मग दिल पे पत्थर रख के कर ही लेते.
म्हणजे तिथे पैसा थोडासा महत्वाचा आहे.
<laughs> पैसा म्हणजे मी रोल मी म्हणते रोल पॉवरफुल आहे. मग ती एज नाही बघत मी.
हां.
रोल जर चांगला आहे तर मी तो करते.
हां, हां.